दिल्ली येथील काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीच्या बैठकीला काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात उपस्थित. खासदार राहुल गांधी, खासदार प्रियंका गांधी यांच्यासह देशातील प्रमुख नेत्यांची हजेरी. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीची बैठक नुकतीच दिल्ली येथे संपन्न झाली. या बैठकीत जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करून भारतीय सैन्य दलाला पूर्ण पाठिंबा देण्यात आला. तसेच दहशतवाद्यांना लवकरात लवकर पकडावे अशी मागणी करताना पाकिस्तान विरुद्ध भारताची उत्तरार्थ कारवाई अचानक का थांबवली याबाबत चिंता व्यक्त करून सरकारने देशाला उत्तरे द्यावी अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. नवी दिल्ली येथे काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात राष्ट्रीय वर्किंग कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी, खासदार प्रियंका गांधी, सरचिटणीस वेणुगोपाल राव, जयराम रमेश, महाराष्ट्रातून काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात, रणदीप सुरजेवाल यांच्यासह देशभरातील वरिष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीत म्हटले आहे की काँग्रेस कार्यसमितीत पहलगाम येथे शहीद झालेल्या जवानांप्रती अधिकारी व पुंछमध्ये मारले गेलेले निष्पाप नागरिक यांच्याविषयी तीव्र संवेदना व्यक्त करण्यात आल्या. भारतीय सशस्त्र दलांनी वारंवार आपल्या राष्ट् राष्ट्राची सार्वभौमता आणि अखंडता अबाधित राखण्यासाठी अद्वितीय शौर्य दाखवले आहे. काँग्रेस पक्ष आपल्या सशस्त्र दलांना प्रति पूर्ण पाठिंबा व्यक्त करत आहे असं या बैठकीत सांगण्यात आले. बावीस एप्रिलपासून पंतप्रधानांनी केवळ एन डी ए शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक बोलावली होती. अशावेळी त्यांनी पक्षीय सीमांपलीकडे जाऊन सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक बोलवायला हवी होती असेही काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीने यावेळी सांगितले आहे व यावरती महत्त्वपूर्ण चर्चा देखील संपन्न झालेली आहे. महाराष्ट्र ऑनलाईन, दिल्ली.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.